श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल स्वाती रेसिपीमध्ये. चला तर मग आपण बघूया मसाल्याची वांग्याची भाजी. आता आपण कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून मोहरी टाकलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं ॲड करणार आहोत. जिरं ॲड करून आपण हे खोबरं, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट याचं वाटण आपण कुटून घेतलेलं आहे कुटणीमध्ये, आपण ते आता याच्यात ॲड करणार आहेत. आपण हे चांगलं फेस यूज तर आपण त्याला फ्राय करत राहायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्याचं कूट आहे त्याच्यामध्ये त्याला छान स्मेल येतो मग भाजीला. आता या भाजीसाठी आपण तीन चमचे तिखट आणि एक चमचा हळद घेतली, ते टाकणार आहोत. याच्यात थोडं धन्याची धन्याची पूड आणि मसाला घेतला आहे मिक्स करून, तो टाकणार आहोत. अतिशय चवदार अशी आपली रेसिपी होणार आहे, मसालेदार. तिखट आपण आपल्या आपल्या चवीनुसार घेऊ शकता. आता हे वांगे जे आपण बारीक कापून घेतलेले ते आपण आता याच्यात टाकणार आहोत. हे सगळं आपण मिक्स करून घेऊ छान. मीठ टाकूया त्याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. अगदी सोपी अशी आपली रोजच्या जेवणाची भाजी आहे ही. थोड्या प्रमाणात त्याच्यात पाणी टाकू आपण.
आता एवढ्याच पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. त्याच्यात जास्त पाणी टाकू नये, कारण ती भाजी एकदम पातळ होईल, जाडसर होणार नाही. आपल्याला ही लावणची भाजी बनवायची आहे. आता याच्यावर आपण झाकण झाकून दहा मिनिटांनी आपण बघूया भाजीकडे. हे बघा, दहा मिनिटं झाले आता. आता आपण आपली भाजी बघूया. अरे वा वा, बघा किती छान रोजच्या जेवणाची भाजी झालेली आहे आपली. तुम्ही असं ट्राय करू शकता. असेच रेसिपी बघण्यासाठी स्वाती रेसिपीला फॉलो करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.